कल्याण रेल्वे स्टेशनवर असलेल्या रेल्वे बुकिंग ऑफिस बाहेर रात्री साडे वाजण्याच्या सुमारास काही जण उभे होते एक व्यक्ती एका महिलेला सातत्याने बघत होता हे बघून दिवा खेतकर या अठ्ठावीस वर्षीय तरुणाने त्या व्यक्तीला तू माझ्या मित्राच्या बायकोला का बघतोय असं विचारलं समोरच्या व्यक्तीला इतका राग आला की आपल्या जवळ असलेल्या धारदार शस्त्र काढून दिवा वर हल्ला केला या हल्ल्यात दिवाच्या मानेवर जखमा झाल्यात यावेळी दिवा याला वाचवण्यासाठी गेलेला राजू राहुळ याच्यावर देखील या व्यक्तीने हल्ला केलाय कल्याण जे आर पी पोलिसांनी गुन्हा दाखल करत हल्ला करणाऱ्या अरुण कांबळे याला अटक केली आहे अरुण चंदन नगर खडवली येथील राहणारा आहे अरुण याला अटक करत पोलिसांनी पुढील तपास सुरू केलाय या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे काल रात्री साधारणतः साडेबारा वाजेदरम्यान आपल्या कल्याण स्टेशनच्या बाहेर एका दारू पिलेल्या इसमानं एका प्रवाशाला एका धारदार शस्त्रानं त्याला मारहाण करून त्याला जखमी केलेलं आहे भांडणाचं कारण असं होतं की फिर्यादी हे स्टेशनच्या बाहेर उभे असताना फिर्यादीच्या मित्राकड मित्राच्या बायकोकडे हा दारू पिणारा इसम पाहत होता त्यावरून त्यांच्यात भांडण झालं आणि या भांडणाचं पर्यावसन त्या आरोपीनं या दोघांना एका धारदार शस्त्रानं त्याला मारहाण केलेली साधे जखम झालेले आहे आणि त्या आरोपीवर आम्ही कलम तीनशे अन्वय गुन्हा दाखल केलेला आहे त्याला अटक केलेली आहे